हे बघा, हे प्रेमचा गेमिंग सेटअप बघा.
माझा गेमिंग सेटअप एवढाच आहे, गणेशचा गेमिंग सेटअप मोठा आहे भाई.
गणेशचा सेटअप बेकार आहे. क्या आपको संकेत तांडेल दिख रहा है?
ये स्पॉन्सर्ड है ट्रायपोल की तरफ से मुझे.
स्पॉन्सर्ड है, स्पॉन्सर्ड.
सब लो, सब खरीद लो, अच्छी है.
भाई फर्स्ट क्लास मध्ये आलोय विदाउट तिकीट. आयुष्य खूप सुंदर आहे बघा, असं सुख पाहिजे आयुष्यात. वन साइड ई झोपलाय का दारू पिले भाई.
याचा सगळा टूर तो आपला भाऊ आहे. चला बघूया. This is तन तन अँड भन भन.
यो चोर भेटलाय आम्हाला कर्जतला भाई, आमची बॅग चोरत होता. ए चोर, हे बघा, हे चोर आहे, कर्जतला भेटलेला बॅग चोरत होता. लाईक करो, फॉलो करो.
ही वेळ काय ते माहितीये का, एक लॉगला 20 दिवस लागले म्हणून.
अजित पवार ओनली. तो गाइस आगे हम कलसुबाई पे.
बाय बाय कोडाईकनाल जाने का है.
बेकार भाई वजन आहे बघ.
कोडाईकनाल बैग्स देख सकते हो आप लोग.
कोडाईकनाल से Nishant Patil live with Sanket Naughty Tandel.
ये दूरी कब कम होगी?
भाई काय चादर घेतली ना, ब्लँकेट नाही, काहीच नाही.
थोड़ी ही देर में.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला थंबनेल बघून आज समजलंच असेल की आपण कुठं चाललोय. कॉलेजची लाईफ संपली तर ऑफिस लाईफ चालू झाली, कॉर्पोरेट लाईफ. आणि कॉलेजचे प्लॅन्स, ऑफिस लाईनचे प्लॅन्स असे असतात की आपण चलो गोवा जाते, चलो इकडं जाते, तिकडं जाते, तर ते प्लॅन काय कधी बनत नाही. पण फायनली आपला प्लॅन बनलेला आहे आणि आपण चाललेलो आहे कुठे? उटी. आता चला, सगळी पोरं आलेली आहेत. तर मला पोरांना भेटत बघा. यो बघा, Ganesh the boy, Prem the cuties, naughty हो की. आणि यो कुठे गेला? हा बघा, I am naughty Sanket Tandel full भाई, बॅग बी घेऊन.
भाई काय पण बोल, यावेळी इंडिया जिंकल भाई, जिंकल इंडिया, जिंकल इंडिया, जिंकलीच पाहिजे.
इंडिया जिंकेल 100% भाई, साल्टी गेली तरी चालेल, इंडिया जिंकेल. इंडिया जिंकत नाही तोपर्यंत भाई पाणी नाही पिणार. चॅलेंज भाई, लावून घ्या भेट. पाण्याची बॉटल पण नाही आणली अशी पण.
मी आणलंय भाई.
प्रेमने आणले, प्रेम पाणी पिल.
भाई याच्या अंगाशी येणारच बॅगी, माझी बॅग सगळ्यात छोटी बॅग
ही बघा, ही गाण्याची छोटी बॅग. ही कोणाची आहे? अच्छा, ही माझी आहे.
ही तुझी आहे, माझी ही काय.
ही तुझी. हे बघा, हे प्रेमचा गेमिंग सेटअप बघा.
माझा गेमिंग सेटअप एवढाच आहे, गणेशचा गेमिंग सेटअप मोठा आहे भाई.
गणेशचा सेटअप बेकार आहे.
चला भाई,
गणेशचे हे पण आहे परत बॅग. आईच्या गावात डेंजर आहे.
गणेशला भाई जास्त काही नाही, एवढाच न्यायचा आहे.
फक्त एवढाच.
किती दिवसाचा आहे भाई? 10 दिवसाची ट्रिप आहे.
किती रे 15? ही काय आणलंय मी?
काय सगळं हातात कसल बिडी
अच्छा, अरे ह्याच्यात ते बटर चिकन, बटर चिकन. मित्रांनो, butter chicken आणलं पद्धतशीर आणि भाकरी आणलं खायला.
butter chicken main main main.
हे बघा, आता माझा सेटअप दाखवतो तुम्हाला. हे ट्रेन आली का?
ही बघा, ही रट्टी माझी बॅग 100 एक लिटरची असेल वन साइड. आणि ही बॅग ओनली फॉर खाऊ. ए प्रेम, काय विषय झाला?
काय?
काय विषय?
अरे ध्रुव कुठे गेला? तो बघ, ध्रुव धावत येतोय.
ध्रुव ध्रुव तो बघा, ध्रुव आलेला आमचा. ही बॅग कशासाठी आहे माहिती आहे का? ही वाली छोटी वाली ओनली खाऊ, खाऊ सोडून काहीच नाही, फक्त पूर्ण खाऊ.
कुठे येतोय? ओनली खाऊ का? सुटकेस पूर्ण खाऊ.
हे बघा, फुल खजाना.
खजाना खजाना मेन आपला.
त्याच्यात फक्त एक्स्ट्रा बघशील तर टोप आहे एक मॅगीसाठी आणि एक 100%,
मॅगी पण बनवायची आहे का आपल्याला? ठीक आहे भाई, एकदम ट्रेकिंग एक्सपिरियन्स भाई. जंगलात जाऊन मॅगी बनवू मस्त भाई.
100%. आणि हा Dhruv the boy is back बच्ची,
जंगलात जाऊन Maggi, जंगलात जाऊन मॅगीचा ट्रेस चांगला येतं.
100%. आणि भाई प्रेमच्या चॅनलला पण व्हिजिट करा भाई.
हा भाई.
आम्ही आता आले मार्केटमध्ये, प्रेम अगोदरपासून आहे, प्रेम 8 महिने अगोदरपासून आहे भाई.
नाही नाही, 8 महिने, मला 8 महिने झाले, भाईला 4 वर्ष झालेत.
वन साइड
ते काय नाही.
आजच्या गावात बेकार भाई, बेकार
याचे व्हिडिओ भाई 4 इयर्स अगो, 5 इयर्स अगोचे आहेत. तर ह्यो आपला मोठा माणूस आहे.
नाही. पण भाई प्रेमला नक्की सपोर्ट करा, लाईक करा भाई, इज्जत द्यायला. पद्धतशीर ब्लॉग बनवतोय भाई.
पुढे आहे.
काय बोलतोय गण्या? गणेश फक्त अंगठा दाखवतोय. गणेशला आयुष्यात अंगठा भेटतोय फक्त. हे बघा, हे बघा, I am not हे भाई, 2 4 5 7 असं तरी होईल मला तर वाटतंय.
कट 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 करून.
<laughs> लाईव्ह स्ट्रीम काय हे? आयशो स्पीड सारखी लाईव्ह स्ट्रीम डायरेक्ट.
ये भाई काय पण बोल, ये बादशाह आहेत.
बादशाह जे मॉल 250 रुपये. अरे आत्ता घेऊन आलोय. हे बघ, हे बघ, हे पण 400 रुपये.
सेक्सी वाटतात भाई, मस्त आहे. BMW भाई, BMW.
BMW गाई. हे बघ, 400 रुपये, 200 रुपये आणि हे बघ 250 रुपये.
नाद आहे का बा नाद? पण नाही नाही, थांब थांब, सगळ्यांचं ठीक आहे.
हे तू त्याला दाखव, त्याला. क्या आपको संकेत तांडेल दिख रहा है?
ये स्पॉन्सर्ड है ट्राईपोल की तरफ से मुझे.
स्पॉन्सर्ड है, स्पॉन्सर्ड.
सब लोग सब खरीद लो, अच्छी है.
100%.
बाकी सगळा ठीक आहे. निशांत जिमला का आलाय?
जिमला आले काय? जिमला आले पद्धत.
जिमला हा लुंगी बिंगी नाही घेतली बाय.
लुंगी घेतली का नाही? लुंगी लुंगी भाई, पुंगी बाजू तिकडे पद्धतशीर.
तिकडे घेईन जे काय आहे ते तिकडे घेईन बाई.
100%.
मी तर शर्ट पण नाही घेतला आम्हीच सगळ्यांना.
हे बघा काय आउटफिट बघा आपला. हे घेतलंय जे मॉल मधून, जुई वरनं घेतलंय. 400 रुपये. हे अरे भाई एक्सपोज होईल मी मीडिया.
अरे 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 अरे,
400 रुपये, 250 रुपये, 250 रुपये.
ये भी कोडाईकनाल जा रहा है,
Outfit complete.
Outfit check.
Check, sorry, outfit
ये भी Kodaikanal
अरे अरे
check.
जा रहा है, ये भी कोडाईकनाल
खिशात कुठे गेला?
1.5 लाख.
जा रहा है.
नाही नाही, 1.5 लाख तिकडे.
तो हम भी जा रहे
1.5
अच्छा तिकडे
हैं.
लाख हे काय शूट करतोय तो 1.5 लाखाचा आहे
20,000 आहे तिकडे. चला मित्रांनो, आता ट्रेन मध्ये बसतो आणि पुढे बघू काय होतंय.
और ये बैग बहुत बड़ा है
मजा मस्ती खूप करू, एन्जॉय करू.
भाई, भरत एक बैग डेंजर है पण.
चला बाय बाय. प्रेम, ब्लॉग कसा वाटला आपल्या एकोले व्हॅलीचा?
भाई. एकोले व्हॅलीचा ब्लॉग आहे ना, तो तुम्हाला बघायला एकदम साधा वाटला असेल, पण तो बनवायला भाईनी जाम मेहनत केली. त्याच्यात तीन तीन डिव्हाइसचे शॉट आहेत. एक ड्रोन आहे, एक 360 कॅमेरा आहे, एक आपला फोन आहे. आता ते शॉट एडिट करायचा, परत त्याच्यात साऊंड इफेक्ट्स, परत तो बरोबर लाईनमध्ये टाकायचा, जाम कष्ट केले. तर चुम्मा भाई, चुम्मा.
त्याच्यात भाई चेटूक पण झाला आपल्यासोबत, चेटूक पण झालाय.
चेटूक भाई, चेटूक चेटूक पण झालाय. तर भाई
गणेश सर, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग?
एक नंबर भाई, एकच शब्द गणेश सरांचा. ध्रुव सर, तुम्हाला कसा वाटला?
डेडिकेशन भाई निशांत दादाची.
धन्यवाद, धन्यवाद.
एक तासाचा vlog भाई बघतच राहिलो, एक तासाचा झूप केला.
वन साइड. चला, ध्रुवच्या पण इंस्टाग्रामला फॉलो करा, सुप करून लिंक इकडे टाकतो काच करून. चला, बाय बाय. मित्रांनो, ट्रेन आलेली आहे, पोरं पद्धतशीर तयार आहे बघा, सज्ज एकदम. चला, बाय बाय. ए घुसा, कुठे घुसायचा? ए लेडीज आहे, लेडीज आहे भाई, लेडीज आहे. पुढे चला, आपण लेडीज नाही ब्रो.
आपण लेडीज नाही भाई.
चला फटाफट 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 फटाफट, let's go, let's go, let's go. हे अरे कॅन्सर वाले विषय घुसत का इथंच? गाईज, कॅन्सर झाला आम्हाला टेम्पररी. गाईज, आज तात्पुरता दोन तासासाठी कॅन्सर झाला आम्हाला. कॅन्सरच आहे ना यो कंपार्टमेंट.
तिथं बरोबर चढलेलो.
बेकार भाई. हे यो कॅन्सर कंपार्टमेंट आहे का? फर्स्ट क्लास भाई, फर्स्ट क्लास मध्ये आलोय विदाउट तिकीट. एवढा वजन घेऊन बॅगचा आम्ही आलेलो फायनली लोकमान्य टिळक टर्मिनसला. लय दमलो एवढ्यातच. अजून आपले हे बघा ही बॅग, ह्याच्यात ओनली खाऊ, आणि ही मागे बॅग आहे 60 किती 80 लिटरची ही बॅग घेऊन चालले. गण्या पण दमलेला भाई, वन साइड.
गामा घूम.
घामा घूम game play Prem the boys, let's go. चला
बॅग पडली असती माझी आता.
मित्रांनो, आता आलेलो आहोत LTT ला आणि इथे वेटिंग एरियामध्ये बसतो. बघा अवस्था बघा, हे बघा. पॉवर पॉवर क्लबला चालला, क्लबला. ही रेस F1 direct. Aryan F1 रेसिंगला चाललाय, F1 racing. गर्दी बघा मित्रांनो, गर्दी लय बेकार गर्दी आहे पद्धतशीर. एवढा वजन घेऊन जाताना आमचा दम निघणार आहे. बघू आता ते आर्यन वगैरे कर्ज कर्ज चढतील.
मी काय म्हणतो, ऐका ना, जर तुम्ही बोलता नशीब काढत ना, स्टेबल काढा.
आपले कंटेंट चुराने की निंजा तकनीक.
मला होती हे स्टेबल काढ प्रेम, स्टेबल काढ, काय पण स्टेबल काढ.
तो बोलते ब्लॉग स्टेबल काढ.
मला पण होती
स्टेबलच काढतोय मी तर.
असं म्हणजे.
सोशल मीडियावाल्याला समजलं समजलं.
हे बघा मित्रांनो, फायनली ट्रेन आलेली आहे. हे बघा बॅग्स बिक्स आता फटाफट बॅग्स ट्रेन मध्ये टाकतो.
पहिला ऑक्युपाय करून घेतो, नंतर मग जी काय मजा मस्ती आहे ती करू. चला ब्लॉग एन्जॉय करा. ओके सर, आपल्याला सोडायला आलेले. Bye bye sir, bye bye. धन्यवाद आल्याबद्दल, धन्यवाद धन्यवाद.
बीप.
बीप. हे बघा मित्रांनो, ट्रेन चालू झाले. हे बघा, आयुष्य खूप सुंदर आहे बघा, असं सुख पाहिजे आयुष्य. वन साइड ई झोपलाय का दारू पिले बाई, दारू पिऊन झोपलाय मला वाटते. हे बघा LTT. Let's go. मित्रांनो हे बघा, सेटलमेंट करून घेतो आम्ही. इथं आमच्या चारच सीट आहेत, 1 2 3 आणि 4, आणि ही एक सीट आहे. आता ही सीटवर कब्जा करायचा आहे, या दोन सीटवर कब्जा करायचा आहे. दोघं गण्याने काय आणलंय? गणेश हे काय आहे? बीप. गणेश गणेश हे काय आहे?
बापळे.
काय?
बापळे.
बाफळ.
बापळ.
बाफळ. एकदा मित्रांनो हे बघा, गणेशने बाफळ आणलेत, एकदम मस्त लागतात बाफळ.
सुरुवात झालेली आहे. कंटेंट कंटेंट म्हणजे कंटेंट.
कॅमेरा फिरवत होतो.
आता तो ब्लर पण टाकायला लागेल.
आणि आज काय खाणार? आणि मित्रांनो हे बघा, ही मेन सुटकेस आपल्या, याच्यात सगळा टूरचा आपला खाऊ आहे. चला बघूया.
ओ भाई,
हे बघा, हे आयटम मेन आहे.
काही पातळ आणलं त्यांनी.
This is तन तन अँड भन भन तन तन भन भन. नाही बघा, इंडियामधनं बांगलादेशांना परत पाठवतात.
काय होतंय?
इंडियामधनं बांगलादेशी लोकांना मागे पाठवतात. Return come back home.
वरती का नाही जात?
कोणचा काय नाही, आमचा काय माहिती
कोणचा काय याचा काय. हे बघा, हे बघा,
तोडीन मी.
मारते मारते बघा. बस the boy in the house. बघा गर्दी बघा. बस the boys backs the gaming Lavanya Lal game play.
लाल. अरे कुठे चाललास?
अरे कुठे चाललास?
कुठे चाललास?
कुठे चाललास आयुष?
यवतमाळ.
यवतमाळ. तुला गडचिरोलीला पाठवत होता.
यवतमाळ बोलते.
बेकार. ए याचा गेमिंग सेटअप लावून घेऊया फटाफट. चला let's go let's go let's go let's go let's go.
ए चला आता
आलं तुफान किती सोडली झेप घेतली वाघाने. Himanshu the Bachchi the boy the blogger in the house. F1 Formula 1 racing. दाखव हे लुक दाखव. हे बघा बादशाह भाई, हे बघा वन साइड वन साइड. हे जागा द्या रे, साईड द्या. यो चोर भेटला आम्हाला कर्जतला भाई, आमची बॅग चोरत होता. ए चोर, हे बघा हे चोर आहे, कर्जतला भेटलेला बॅग चोरत होता. लाईक करो, फॉलो करो.
गुड नाईट आणि मुतून झोपा.
गुड मॉर्निंग. कुठे आहे?
बघा, गोबी गण्या उठलाय सकाळपासून, चॅटिंग चालू आहे हो. बाकी कुठे आहेत आपलं पंटर? ह्यो कोण आहे? आपल्याच आहे का? बघा बद्री.
हो काका.
हे झोपले बघा बद्री आहे जागा.
दिल मेरे तू है एक बंजारा, जाने ना तू क्यों फिरता आवारा. दिल मेरे तू है एक नकारा, माने ना तू क्यों किस्मत का मारा.
Guys,
Sir, big fan sir. Sir, आम्ही ट्रेन मध्ये या ना आमच्या सर, या ना, या ना, ट्रेन मध्ये या ना.
लाईक करा सर, लाईक करा. आलोच आलोच आलोच. <laughs> बिग फॅन चालू आहे. Let's go. ए अरे, ब्लॉगची स्टार्टच नाही केली आजची. परत नमस्कार मित्रांनो, ट्रेन चालू झाली आहे. चला, गुड मॉर्निंग. आता उठलो ना मी, पद्धतशीर फ्रेश बी झालं आणि जेवण वगैरे करतो, नाश्ता बिष्टा आणि ट्रेननी गिअर टाकला पहिला. चला वा पुढे चला. हे बघा, ही आपली सगळी पोरा. हा हिमांशू, हाय कर. हा ध्रुव, हाय Prem, vlogger the boy, Ayush the Bachude the camera the man, wave कर, वेव कर. आणि बाकीचा आर्यन कुठे? Where is Aryan?
Aryan the boy.
आणि हे आमचे एडिटर्स आहेत, ऑलवेज एडिटिंग. बुरशी वाटते आर्यन. आणि हे मेन आमचे राहिलेले गणेश सर आणि I am not is Sanket Tandel. Sanket Tandel sir, big fan, big fan. आता इकडे कुठला तरी स्टेशन आहे, इकडे उतरलो आम्ही आणि काय ना, आता लगेच निघू इकडून.
ऑपोजिटली ट्रेन येते.
अच्छा, ट्रेन येते, सिग्नल लागलाय, क्रॅश होईल ट्रेन नाही तर. हे बघा, गॅनिस फोटोग्राफी, गॅनिस फोटोग्राफी. कान में कापूस, कान में कापूस. यू.
डोक्यावर आहे ना, तर डार्क येते खूप.
कानात कापूस, कानात कापूस बॉय.
दिल मेरे तू है एक नकारा, माने ना तू क्यों किस्मत का मारा. ना काबिल नादा ढूंढे जिनके दरमियां.
मित्रांनो, आत्ता आपण नारायणपुरम, हे बघा, या स्टेशनला थांबलेलो आहे. इथे क्रॉसिंग आहे आणि आपण उद्या सकाळी अप्रॉक्सिमेट 7, 7, 8च्या टायमाला पोहोचणार आपल्या लास्ट स्टेशनला कोइंबतूरला. हे बघा पोरं भाई, फुल मस्ती. गाण्याची एअरपोर्ट्स बघा, एअरपॉड प्रो मॅक्स चे 8 generation, i5 8 gen.
पण निघते.
हे बघा, ही काय हे आहे का टाइम आहे का?
नाही, व्हिडिओ चालू ठेवला.
अच्छा, नाईस.
व्हिडिओ चालू आहे का बघ एकदा.
हे बघा, कॉन्टेंट की कमी नाही आहे भाई लोक. हे बघा, ही आपली ट्रेन आहे. अरे हे निघाली हो. हे सीएनजी टाकला हो, सीएनजी टाकला हो ट्रेन मध्ये, सीएनजी टाकला. पटापट चढून घ्या भाई, पटापट. चला ट्रेन मध्ये बसतो आता, काय आवाज नाही येणार तुम्हाला. पुढे भेटू, बाय बाय.
हे बघा, चालता बोलता एडिटर. घरी पण एडिटिंगची कामं, इथं पण एडिटिंगची कामं.
ही वेळ काय ते माहितीये का, एक लॉगला 20 दिवस लागले म्हणून.
हा <laughs> बेकार भाई. ब्लॉग कधी येईल आर्यन?
आज नाही आला का संपला.
आज मित्रांनो, म्हणजे माझा ब्लॉग यायच्या अगोदर हा तुम्हाला ब्लॉग येऊन जाईल. I am not संकेत तांडेलच्या चॅनलला जाऊन चेकआउट करा. बघा, बचुटे गँग वरती अप्पर क्लासला बसलेले आहेत, हे मिडल क्लासला बसले नाही, मिडल नाही, थोडा ॲव्हरेज क्लास आहे. बघा, फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, हिमांशू the Bhadoria.
मला फोटो काढायची इच्छा होती तर कीबोर्ड बघून फोटो काढायची इच्छा नाही.
आणि हा कीबोर्ड बघा, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त कीबोर्डला पंक्चरवाल्याकडे नेऊन हवा मारा.
आयुष्य सुंदर आहे जोपर्यंत आपण आयपॅड वर ब्लॉग एडिट नाही करत.
बेकार भाई, बेकार. हे गणेश आला, हे गणेश ट्रिपला आलाय भाई.
तू ही तो लाखों में जैसे किताबों में कोई कहानी हो नहीं। करूँ मैं तुझसे बहाने, कोई भी ना ये जाने, है तुझको खबर या नहीं। ये जो रास्ते हैं सारे है तेरे ही सहारे, क्या तुम ये जानो या नहीं। बातें ये सारी मैं तुमसे ही करना चाहूँ, तेरी नादानियों से मैं पिघल ही जाऊँ। खोई सी राहें क्यों तुमसे ही मिलना चाहूँ, हूँ मैं अंधेरों में तुझ में सवेरा पाऊँ। तू ही सवेरा है क्यों अंधेरा, तू ही सवेरा।
मित्रांनो, जेवण आलेलं आहे आपल्या झोमॅटोवरनं. पद्धतशीर सगळे भुकेले एकदम आहे. बघा, बद्री अनबॉक्सिंग करते तिकडं. हे केलं का, काढला अनबॉक्सिंग?
कशात काय पण समजून सर.
हे पण ते प्लेट असतील का, कसा आहे विषय? पनीर, हा पनीर the boys. हे बघा वन साइड.
और गाइस हम जीत गए.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
गुड नाईट आणि मुतून झोपा.
चला मित्रांनो, फायनली 2 दिवसाच्या ट्रेन जर्नी नंतर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आमच्या स्टेशनला.
36 hour train journey, we have reached Coimbatore.
Yes boy. तर चला, हे बघा पॅकअप केलंय आणि आता निघूया स्टेशन वरती. ए, ही पिशवी आपली आहे का? ए, ही पिशवी आपली आहे का? ही बघ भाई, चेक कर, चेक कर, काय बघ, चेक कर.
हो वाटतं
लफडा नको भाई, बॉम्ब मी मसुद्धा मकसद होईल हो. काय आहे?
खायचा पदार्थ आहे. ए खेळ.
ए राहू दे, चटूक केला सर कोणतरी हो भाई, खाऊचा पदार्थ आहे. हे कोणतं तरी 3 बर्गर आहेत. फायनली एवढ्या तासाची ट्रॅव्हलिंग करून आम्ही पोहोचलेलो आहोत स्टेशनला आणि खूप चांगलं वाटतं. आता इकडून आमची बस जर्नी आहे, 3-3.5 तासाची ट्रॅव्हल आहे आणि मग तिकडून हॉटेलला जाऊन चेक इन करायचं, जरा रेस्ट करू, फ्रेश हो. 2 दिवसाची आंघोळ नाही गेले, तुम्हाला थोबाड बघून समजेलच. बाकी तर काय नाही, आता मजा आली फुल. हे बघा पोरं निघालेत वन साईड. आता ऑटो घेतला आम्ही इथून 300 रुपीज पर रिक्षा ना, 300 रुपीज पर ऑटो केले. इथून आम्ही बस स्टॉपला जायला, इकडून बस स्टॉपला जातो आणि तिकडून बसला जाऊ. चला.
तर तुम्ही सांगा आम्हाला, जे म्हणजे रेग्युलर आहेत किंवा ज्यांना माहीत असेल इकडचं, की आम्हाला बरोबर प्राइजेस लावले की काय पण उलट उलट लावले, कारण की आम्हाला आयडिया नाही. आता सकाळ सकाळचा टाइम आहे आणि बसेस तर आम्हाला घ्यावे लागतं पर रिक्षा, म्हणजे 4 पर्सन म्हणजे 300 ना, 400 304.
फायनली बस स्टँडला मी आलेलो आहे. हा बघा मागे तुम्हाला दिसत असेल, हा बस स्टँड आहे आणि इथून आपली 3 ते 4 तासाची जर्नी आणि आपण पोहोचणार उटीला. चला.
75 only ticket. 75. 150, 150 into 4, 600.
75 per person.
85 बोललेलो तरी.
10 रुपये डिस्काउंट. बघा बोटांना नोटी हटवण्याची पद्धत एकदम प्रॉपर आहे. जुन्यावालं तिकीट.
26 5 75.
इकडे तिकीट जुन्या टाईपचे आहेत. हे बघा 70 रुपयाचा तिकीट हा.
7.
हे 75 रुपये पर पर्सन आहे ना? हे 70 रुपये आणि 5 रुपये दे, 5 रुपये. हे बघा हे 5 रुपये झाले 75 रुपये.
इशारों में नजरें चुरा के जाना, छोड़ू मैं जन्नते जो तू नहीं आए वहां पे, तू ही फरियाद में तू याद में कहाँ। तू सुबह मेरी शाम तू, जो खोया मेरा नाम तू, मैं तेरा था तेरा रहूं, ना जाने कैसे ये कहूँ, जो रूठे तू जाना कहीं ना, तेरे सिवा कोई ना, कैसे मैं तुझसे ये कहूँ।
मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहोत, पोहोचलेलो आहोत. जर्नी नंतर पोहोचलेलो आहोत उटीला. आणि भाई 2 दिवस इथं पाऊस नव्हता, आम्ही आलो आणि पाऊस चालू झाला. हे एकदम थंड हवा आहे, वातावरण एकदम 14 डिग्री टेम्परेचर आहे. आता आम्ही जरा नाश्ता वगैरे करतो आणि हॉटेलला जातो स्टे करायला. मित्रांनो, मस्त आता ब्रेकफास्ट करून घेतो, भूक लागले. हे बघा, या रेस्टॉरंटला ब्रेकफास्ट करतो भाई. चला. आणि हे बघा, उटीमध्ये ना प्लास्टिक बॉटल्स अलाउड नाही, तर हे 5 लिटरचं कॅन घ्यायला लागतं आणि जर बॉटल दिसली तर डायरेक्ट फाईन.
गारवा पण आहे, ऊन पण लागते भाई.
मित्रांनो, हे बघा, हे ह्याच्यामध्ये ना red chutney, coconut and red chilli ही आपल्याकडे नॉर्मल भेटते ती. हे कोकोनट चटणी, हे आहे आपलं गरम गरम सांबार. हे बघा, शेंग वगैरे, शेपटाची शेंग आहे पद्धतीने, एकदम थिकनेस बघा.
आणि थिक बघा, थिक. थिकनेस, पातळ पाणी नाही, थिकनेस.
आणि हे बघा, हे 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 आपलं ते कढी आहे, कढी. हे बघा, बेसन, हा झुणका टाईपचा थोडा कढी आहे, एकदम भारी आहे.
बेसन डाळ सारखं काहीतरी.
आता आम्ही घेतलंय, ऑर्डर केलाय डोसा, तो पद्धतशीर आणि टेस्ट सांगतो तुम्हाला. चला बघत राहा. तुम क्या खाती?
शेंग.
शेंग खाती, शेगटा की शेंग खाती तुम? और दूसरा क्या लिया था? डोसा लिया था तुमने?
Onion dosa.
Onion dosa. Onion तो दिख रहा है, ओनियन तो बाहर पड़े. आपने ओनियन उत्तप्पा बोला था ना, आपको डोसा मिल गया.
डोसा मिल गया मेरे क्या.
क्या ही बोले, जब फटाफट जेवो और चलो इधर से, हमको जाना है, हमको जाना है उधर. जल्दी जल्दी जेवो तुम, ऐसा क्या करता. ठीक है, ठीक है.
Sketch sketch sketch.
वो अजित पवार ओनली.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
Only Ajit.
Ajit भाई कट्टर, भाई कट्टर. Only Ajit, only Ajit. No no, only Ajit. Ajit Pawar only.
भाई Ajit Pawar one side game play. चला तुम आती क्या हम निकलती. भाई बॅग लय वजन आहे, खूप मस्ती केली भाई नाश्ता करता करता. हे बघा प्रेम दादा आपली बॅग घेऊन आले बाहेर. प्रेम दादा thank you, मंडळ आभारी आहे आपली.
अरे welcome भाई, welcome.
ती बघ समोर रिक्षा लागले. चला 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 let's go. नाश्ता झाला आता, इथून रिक्षा करून आम्ही हॉटेलला चेक इन करू आणि त्याच्यानंतर मग जरा रेस्ट वगैरे आंघोळ वगैरे करू आणि नंतर मग निघू जरा साईट सीइंगला वगैरे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही एवढी ट्रॅव्हल करून पोहोचलेलो आहे आमच्या विलाला. विला जरा रेडी होतोय, तोपर्यंत जरा बाहेर वेट करूया. हा मागचा आमचा विला आहे आणि तोपर्यंत तुम्ही आमच्या मागे व्ह्यू बघा.
बॅकग्राऊंडला तुम्ही आता व्ह्यू बघा भाई.
दिल मेरे तू है एक नकारा, माने ना तू क्यों किस्मत का मारा, ना काबिल नादा ढूंढे जिनके दरमियां, सूने दिन रस्ते उन बाजारों में दिल के फिरता आवारा, झूठा दिल झूठा है ये जग सारा। है बदनाम पल वो मेरे गुजरे थे जो कल में तेरे किरदारों में उलझा उलझा जग सारा, गर्दिश में चमके वो टूटा तारा। हो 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 ना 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 दिल मेरे बाजारों में। ना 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 ना।